नमः समयसाराय स्वानुभूत्या च कसते चित्स्वभावाय भावाय सर्वभावांतरच्छिदे. तर समयसारची रचना कशी केली आहे? नाटक रूपाने केली. नाटक का केले? तर आपल्याला सगळी नाटकं करायचीच रोज सवय आहे, त्यामुळं समयसारची रचना आपण नाटक रूपाने केली आहे. नाटक शब्द सांगतं न अटक, अडकू नकोस, अटके सो भटके. आणि जो ह्याच्यामध्ये अडकतो तोच दुःखामध्ये काय होतो? भटकतो. म्हणून आपल्याला नाटक रूपाने काय केली रचना? रंगभूमीवर जीव अजीव एकत्र आले आणि त्यांना काय झालंय? एकत्र आल्यानंतर दोघं एकमेकांना काय समजतात? अजीव तर समजत नाही, पण जीव समजतो माझंच अजीव आहे. आणि अशा रीतीने हे खोटे भाव करून काय होतो? संसार वाढवतो. मग असंच जीव अजीव, आश्रवबंध, संवर, निर्जरा हे सगळे ज्या पर्याय आहेत त्या पर्यायामध्ये आमची काय चालली आहे? एकत्व बुद्धी चालली आहे. आणि त्या एकत्व बुद्धीमुळेच आम्ही काय होतो आहे की संसारात दुःखाला प्राप्त होतो. आणि जर आम्ही स्वभावाला जाणलं तर आमची ही सगळी दुर्दशा काय होते? आत्ताच संपते. आणि आपण किती वेगवेगळी नाटक करतो. कधी मनुष्य आहे म्हणतो, कधी देव आहे, कधी नारकी आहे, कधी तिर्यंच आहे, कधी एकेंद्रिय आहे, कधी दोन इंद्रिय आहे. म्हणजे ज्या अवस्थेत जातो त्या अवस्थेला आपण काय समजतो? आपलं समजतो. पण मी ह्या सगळ्यांपासून अत्यंत भिन्न जाणणारा आहे, भगवान आत्मा आहे, हे जर जाणलं तर हे आपलं नाटक आत्ताच संपलं. बघा, नाटकाला नाटक समजलं तर ठीक आहे, आणि नाटकाला नाटक समजलं नाही तर तो काय होतो? त्यात गतप्राण होतो. मृत्युंजयचा 99वा प्रयोग चालला, म्हणजे आधी किती वेळा त्याची रंगीत तालीम झाली, किती वेळा त्याच्याबद्दल काय चिंतन झालं, आणि तो 100वा का 99वा प्रयोग असताना तिथं त्याला असं दाखवायचं आहे. काय दाखवायचं आहे की तिथं सुरी खुपसायची आणि खोटंच आत बाटली असते त्यात खुपसून रक्ताची चिळकांडी उडवायची. पण तो इतका त्यात आता तन्मय झाला, इतका तन्मय झाला आहे की त्यांनी काय केलं, खरोखरच आपल्या पोटात सुरी खुपसली आणि तो खरोखरच गतप्राण झाला. म्हणजे नाटक आहे हे विसरून गेला आणि त्यामुळे त्याची दुर्दशा झाली. तसं आमचं हे संसारातलं काय चाललं आहे? संसारातलं हे स्त्री आहे, पुरुष आहे, अमकं आहे, तमकं आहे, श्रीमंत आहे, गरीब आहे, सगळे नाटक चाललेलं आहे. पण ह्यापासून मी भिन्न कारण परमात्मा आहे.
जाणणारा आहे. आणि हे जर आपण जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि हे जर आपण जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून अनेक जन्म आमची या नाटकासाठी वाया गेले. आणि आत्तासुद्धा जर आम्ही भेदविज्ञान केलं नाही तर आम्हाला आत्ता पण दुःख आहे. ह्याचं या संस्काराने भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला काय आहे,
दुःख भोगावं लागतं.
दुःखच भोगावं लागणार. म्हणून मला दुःखातनं सुटका करायची असेल तर मी माझा एकटा आलो, एकटा राहणार, एकटा जाणार, I am alone, हे जर आपल्याला समजलं आणि स्वतःची रुची लागली, स्वतःचं ध्यान केलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. बघा, आपल्याला कुठल्या शाळेत जाऊन त्या साखरेला शिकावं लागतं का मी गोड आहे? ती चुकून जरी तिखट भाजीत पडली तरी ती गोडीचंच काम करते. मग तसं आम्हाला शिकावं लागतं आता मी जीव आहे, शरीरापासून भिन्न आहे, जाणणार आहे. तर हे सुद्धा आमची दुर्दशा आहे. आम्ही ज्ञानदर्शनमय आहे हे आमचं ओरिजिनल स्वरूप असताना ते आम्ही विसरून गेलो आणि त्यामुळे आम्हाला शिकावं लागतं आहे. आणि तेच जर आम्ही आमच्या ज्ञानदर्शन ओरिजिनल स्वरूपाला जाणलं तर आम्हाला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. म्हणून मी माझा एक भगवान आत्मा आहे. भग म्हणजे ज्ञान. भगवान जसं ज्ञानमय आहे तसं मी पण ज्ञानमय आहे. आणि असं आपण आपल्या भगवान आत्म्याला जाणू लागलो तर आपल्याला बाहेरची सगळी रुची संपली. किती आपण अनेक जन्मामध्ये संसार, मुलं बाळं, पैसा मिळवणं सगळं केलं आहे. आणि किती आपल्याबरोबर येणार आहेत पुढच्या भावात? आता आपण जेवढे कमवून ठेवलेत, किती आहेत बँकेत आपल्या नावाने?
कोणाकडे बघायला? विशाल भैयांकडे.
बरं, विशालला विचारूया किती आहेत?
भरपूर आहेत.
हां,
भरपूर आहेत.
लाखो रुपये आहेत.
भरपूर आहेत म्हणतात.
मग लाखो रुपये असून सुद्धा आपल्याला काय आहेत ते पुढच्या भावात तर येत नाहीत. आणि आत्ता आपल्याला दान करा म्हटलं तर आपल्याला दान करण्याचे भाव होतात का? त्यातला आपण एक अंश करतो. एक अंश म्हटलं तरी सुद्धा खूप झालं, त्यातलं किती अगदी थोडासा भाग करतो. मग सांगितलं ना, फॉरेनमध्ये त्यांनी 53 वर्षापर्यंत काहीच दान केलं नाही आणि शेवटी तो 53व्या वर्षी असा आजारी पडला की डॉक्टर म्हणले आता मरणार मरणार म्हणलं की त्यांनी सगळी इस्टेट दान केली. आपल्या होतात कसे भाव? मरणार आहे म्हटल्यावर दान करून टाकू सगळं. आणि त्यांनी निरपेक्ष वृत्तीने सगळं दान केलं आणि असं दान केलं की तो 98 वर्षापर्यंत निरोगी जगला. म्हणजे त्याचं अंतराय कर्म काय झालं? कमी झालं. मग त्याची गोष्ट आहे का आमची गोष्ट आहे? आम्ही सुद्धा जितकं दान वगैरे करतो तितकं आमच्या जीवनामध्ये काय आहे? सफलता आहे. आणि जितकं आम्ही बाहेरच्या लौकिकतेसाठी, विभावासाठी, भोगासाठी करतो तितकं आमचं सगळं काय चाललं आहे? वाया चाललं आहे. आणि आता इथं शिबिरात तिथं बोर्डवर नाव लागतं आहे म्हटल्यावर आपण मग किती हजारो रुपये देतो. आणि तेच आपण असं कुणाला साधर्मींना, ब्रह्मचारींना सद्दान करायचं म्हटलं तर आपण किती करतो? बस 100 रुपये बास झाले की काय काय माहिती त्यांना, त्यांना काय लागत असते का? हां, असं म्हणतो ना,
लागत
लागतच नाही म्हणतात 100 रुपये पण. म्हणजे हे काय चाललंय आपलं, सगळी ही काय आहे, दुर्दशाच दुर्दशा चालली आहे. म्हणून मी माझा भगवान आत्मा आहे हे मी जाणलं तर माझी ही सगळी खोटी रुची संपली.
भोग पण घेत नाहीत ना, साठवून नुसतं ठेवून मरून जाणार.
भोग कसा घेत नाहीत तर रोज आपल्याला घरात बाहेर दारात पांढरेच कपडे घालायला पाहिजे, पण आपल्याजवळ जास्त नसेल म्हणून परत रंगीत येतात मध्ये. तर पांढरे का घालायचं, तर वैराग्याचं ते सूचन आहे. आणि जितकं आपण वैराग्याने राहतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. आणि जितकं आपण ह्या भोगामध्ये अडकतो तितकं आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्याला आपलं स्वतःचं प्रभुत्व विभुत्व समजलं, आतलं वैभव समजलं तर आपण जडाच्या वैभवाला माझं वैभव समजणार नाही. म्हणून भजनात काय म्हटलं, प्रभुमय न्यायक रूप केवल जानन हारा रे, सहज रूप ध्रुवधाम शाश्वत सुख भंडारा रे. मैत्री काल नहीं पर का स्वामी, सदा भिन्न चेतन जगनामी, कर्ता भोक्ता नहीं आज प्रत्यक्ष निहारा रे. प्रभु मैं न्यायक रूप केवल जानन हारा रे. प्रभुमय, प्रभू म्हणजे भगवंतांना प्रभू म्हणायचंय का, तर माझा कारण परमात्मा प्रभू आहे. प्रभुमय न्यायक रूप केवल जानन हारा रे, मी फक्त जाणणार आहे. आणि असा मी सहज रूप ध्रुवधाम, माझं ध्रुव शाश्वत निवासस्थान आतमध्ये आहे, ध्रुवधाम शाश्वत सुख भंडारा रे. आणि हे माझं सुखाचं भांडार आहे, आनंदाचं भांडार आहे. सुख म्हटलं तरी पण ते बोगस झालं. आनंद, आ म्हणजे चौबाजूने, नंद म्हणजे अनंत गुणांची माझ्यामध्ये समृद्धी आहे. आणि असं मी माझ्या आनंदाला प्राप्त झालो तर मला शांती आहे. म्हणून शाश्वत सुख भंडारा रे. मैत्रिकाल नाही परका स्वामी, मी पराचा बिलकुल स्वामी नाही. करता भोगता नाही आज प्रत्यक्ष निहारा रे. आणि मी पराचा करता नाही भोगता नाही असं मी प्रत्यक्ष जाणलंय. आणि मी पराचं स्वामित्व घेतलं की करो का धर्म मरो. जितकं स्वामित्व घेतो तितकं आपण काय होतो, दुःखाला प्राप्त होतो. बघा, त्या एका वैद्याने मुनिराजांचा रोग पाहून काय केला, राजाने सांगितलं, तुला खूप चांगली आहे विद्या, तर तू लांबून डायग्नोसिस कर आणि औषध दे. आणि ते लगेच मुनी बरे झाले. आणि त्याला सारखं अपेक्षा होती कधीतरी मुनी म्हणतील की तू छान केलं, बरं केलं. पण मुनी काय असं शरीराला चांगलं समजत नाहीत किंवा शरीराला बरं करणाऱ्याला महत्त्व देत नाहीत. आणि ते आपले न्यायक आपल्या ध्यानात स्थित आहेत. आणि शेवटी त्याला इतका क्रोध झाला, इतका क्रोध झाला की तो त्या परिणामात मरून माकड झाला. आणि माकड झाल्यावर परत त्या मुनीच्या तिथं संयोगाने आला. एकत्र काय तो पूर्वीचं प्रेम फेडायला किंवा वैर फेडायला.
बरोबर.
आणि तिथं आला आणि त्याला त्या मुनींचं ते पूर्वीचं आठवलं की एक झाडाची फांदी तोडून त्यांच्या अंगावर रागाने टाकली, मला यांनी शाबासकी दिली नाही. मग टाकल्यानंतर त्या मुनींच्या शरीरातनं भळभळ रक्त वाहू लागलं. आणि इतकं वाहू लागलं तर परत त्याला आता ज्ञान आहे ना पालापाचोळ्याचं, ते कुठलं कुठलं गोळा करून आलं आणि ते चोळून त्यांना लावलं की रक्त थांबलं. आणि मग आता मुनिराजांना तो नमस्कार करून बसलाय, त्याला पश्चाताप होतोय आपण हे काय केलं. आणि नमस्कार करून बसल्यावर मुनी त्याला भो भगवान आत्मा म्हणून त्याला उपदेशच करतायत. आणि तो विचार करतो मी मारलाय म्हणजे आता मला ते काहीतरी म्हणतील, काही सुद्धा म्हटले नाहीत. आणि झालं, आता मुनींनी काय केलं की तिथं त्यांना उपदेश केला. आणि आता त्या माकडाला इतका पश्चाताप झाला की मी करणारा नाही, भोगणारा नाही, आणि मी कर्तृत्व घेऊन ही सगळी दुर्दशा झाली, मी फक्त जाणणारा आहे. आणि तेव्हा त्याला ते जाणन जाणन रूपाने समजलं. आणि असं समजलं की त्याच्या जीवनामध्ये हरित क्रांती एव्हरग्रीन झालं की तो आता फक्त एक जाणण्याची साधना करू लागला. तिर्यंच्या अवस्थेतही सम्यकदर्शन होतं आहे, आत्मानुभूती होते, आणि ती साधना करू लागला तर तो काय झाला, आनंदाला प्राप्त झाला.